हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी 5 ते 6 बटाटे घेतले आहेत. तर आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे. तर अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. तुम्ही टिफिनसाठी तुम्हाला उशीर झाला असेल तर ही भाजी तुम्ही अगदी झटपट बनवून देऊ शकता. तर आता आपल्याला या बटाट्याची साल काढून घ्यायची. तर इथे मी बटाट्याची साल काढून घेते. पिलरच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे मी सर्व बटाट्यांची साल काढून घेतले, ते स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ बटाटे धुवून घेतले आहेत. आता इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि इथे मी किसणी घेतली आहे. आपण उन्हाळ्यात बटाट्याचा किस करायला जी किसणी वापरतो ती किसणी घ्यायची आहे आणि ती आपल्याला या पाण्यामध्ये ठेवून आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. या पद्धतीने किसल्यामुळे बटाटे लाल पडत नाही. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हे सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटा किसताना हाताला लागणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी सर्व बटाटे किसून घेतले आहेत आणि आपल्याला हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून सुद्धा घ्यायचे आहेत. आता इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत. खूप जास्त साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते आणि चवीला देखील खूप छान लागते. आता कढीपत्ता देखील तडतडला की यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतले त्या घालायच्या आहेत. तर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, त्या देखील यामध्ये घालून घेतल्या आहेत. आता लसूण परतला की यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर अगदी बेसिक मसाले आहेत जे आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात तेच मसाले मी यामध्ये घालणार आहे. तर इथे 1.5 चमचा मी लाल तिखट घातला आहे, 1 चमचा मी कांदा मसाला घातला आहे, अर्धा चमचा इथे हळद घातली आहे. आता हे मसाले 1 ते 2 सेकंद आपल्याला परतायचे आहेत. खूप जास्त मसाले परतायचे नाही आहेत, नाहीतर मग ते करपू शकतात. आता यामध्ये आपल्याला जो बटाटा आपण किसून घेतला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाले खाली करपतील यामुळे आपल्याला हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग बाकीचे बटाटे देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे.
चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे मी सर्व बटाटा किसलेला यामध्ये घालून घेतला आहे. आता हे आपल्याला संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं हे शिजून घ्यायचं आहे वाफेवरती. अधूनमधून भाजी आपल्याला चेक करायची आहे, हलवायची आहे, जेणेकरून भाजी खाली लागणार नाही. तर इथे मी 3 ते 4 मिनटं भाजी वाफेवरती शिजून घेतली आहे. आता आपण चेक करूया भाजी शिजली आहे का, आणि मी अधूनमधून भाजी चेक करत होते. आता हे सर्व आपण एकदा मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता भाजीला कलर देखील खूप छान आला आहे. तर पाहू शकता आता मी इथे चेक करते आणि आपला बटाटा छान असा शिजला देखील आहे. तर अगदी झटपट होते, तुम्ही टिफिनसाठी ही पटकन करून देऊ शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावरती आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही टिफिनसाठी झटपट होणारी भाजीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.